बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष बारे. आज दिनांक 27/2/2025चा व्हिडिओ आपण बघत आहोत. मोहितनगर सुपारी. ही सुपारी जर म्हटलं तर आपल्याला लावल्यापासून अगदी 3 वर्षात फळधारणा चालू होते. एका झाडाला 3.5 ते 4 किलो बुटकी जात आहे. जमिनीपासून साधारण 1 फुटा ते 1.5 फुटावरती आपल्याला सुपारी चालू होत्या. बुटकी जात असल्यामुळे सुपारी काढणं सोपं, त्याचबरोबर खाण्यासाठी सुपारी वापरली जाते. आता झाडांना पेरं सुटायला चालू झालेले आहेत, बघू शकतोय आपण. खोडाला जशी पेरं तयार झाल्यामुळे बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीवरती आणि सुपारी जी खाण्यासाठी वापरली जाते. तर हे ठाणे जिल्ह्यात वसईसाठी लोडिंग चालू आहे. अक्षय पाटील म्हणून शेतकरी आहेत, बघू शकतो. आता आपण लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत. सुपारी जर म्हटलं तर उंच जाणारी जात आहे ती श्रीवर्धन रोठा, ती पूजेसाठी वापरली जाते. आणि बुटकी सुपारी जर म्हटलं तर मोहितनगर, इंटरमंगला, विठ्ठल, सुमंगल ह्या सर्व जातीचे आहेत. ह्या बुटक्या जाती आहेत. आता बुटकी सुपारी म्हटलं तर खाण्यासाठी वापरली जाते. साईज येते सरासरी एका झाडाला आपल्याला जी 3.5-4 किलो सुपारी मिळते. हा सुपारी जर खाण्यासाठी म्हटलं तर ती 1200 रुपये किलो आहे. आणि जी श्रीवर्धन रोठा पूजेसाठी असते ती सुपारी आपल्याला 800 रुपये किलो बसते. सुपारी जर म्हटलं तर आपण ही बंगल्याच्या दारात किंवा शेताच्या कंपाऊंडला तसेच नारळ पिकामध्ये आंतरपीक म्हणून सुपारी लावू शकतो. आता उंच जाणाऱ्या सुपारीपेक्षा डॉर्फ जाती का परवडतात, तर कमी उंचीवरती आणि सुपारी काढणं सोपं होते. त्यासाठी बरेच शेतकरी बंधूंचं आणि संकरित क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बुटकी जात बरोबरच आपल्याला क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं उत्पादन चांगलं मिळतं. तर सुपारीची लागवड जर आपण बंगल्याच्या बाजूला किंवा शेताच्या कंपाऊंडला तसेच शो म्हणून पण लावू शकतो आणि उत्पादन पण घेऊ शकतो. एकदा लावल्यानंतर याचं 50 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं. लागवड अंतर आहे 6 बाय 6 फुटावरती बॉर्डरला. आणि जर शेतामध्ये बाग लावली तर लागवड अंतर आहे 8 बाय 6. एकरामध्ये 1000 रोपं लागतात. सरासरी आता एकराचं जे उत्पादन आहे ते एका झाडापासून 3.5 ते 4 किलो सुपारी 1200 रुपये किलो जाते. 1000 रुपये किलो जर पकडलं तर एक झाड आपल्याला 3.5 ते 4 हजार रुपये वार्षिक उत्पादन. आणि सुपारी सोलण्याचं पिकल्यानंतर ऑटोमॅटिक सुपारी नखान पण सोलता येते आणि आपल्याला जी सुपारी वाळवल्यानंतर बाजारात विकली जाते, कारण त्याला इतर मशिनरीसारखीची गरज नसल्यामुळे शेतकरी बंधूंना हे जे पीक आहे हे 50 वर्षाचं पीक आहे आणि रोप लावल्यापासून अगदी 2.5-3 वर्षात उत्पादन चालू होते. जमिनीपासून 1-1.5 फुटावरच आणि फळाची साईज मोठी येते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
आपण आता जी सुपारी लागवड यामध्ये बुटक्या जातींची माहिती घेत आहोत. बुटकी जात म्हणजे कमी उंचीवरती अगदी 1-1.5 फुटावर फळधारणा आणि 50 वर्ष आयुष्यमान असणारी जात आहे. आता हे जे लोडिंग चाललं आहे हे 27/2/2025चं लोडिंग बघत आहोत आपण. आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत 8000 व्हिडिओ आहेत आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता लागवड ज्यावेळी आपण 8 बाय 6वरती करतो, एकरात 1000 रोपं बसतात. त्यामध्ये आपल्याला मध्ये काळी मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा म्हणजे मसाले झाडं, अगदी जायफळ म्हटलं तर बॉर्डर लावू शकतो. ती सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता बुटकी सुपारीची जर लागवड म्हटलं तर आपल्याला जामखेड ह्या भागात, नगर भागात झालेली आहे. त्याचबरोबर माझी पाचेगावमध्ये, सांगोल्यामध्ये 10 वर्षापूर्वी मी दिलेली सुपारीची बाग आहे, उत्पादन चांगलं आहे. तुळजापूरमध्ये झालेलं आहे. तुळजापूरमध्ये एक कृषी अधिकारी आहे, त्यांनी काजू लागवड केली आहे, काजू लागवडचं उत्पादन घेतलेलं आहे. तर असे सर्व प्रकारचे व्हिडिओ आणि हे पाहण्यासाठी आपल्याला चॅनलवरती सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि सुपारीपासून जे आता लागवड करतो आहे आपण, त्याचा खड्डा जो आहे तो 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थेमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. सुपारी जर म्हटलं तर कुठल्याही वातावरणात येते. सुपारी मोहितनगर जी आहे ही जात चांगली आहे. त्याचबरोबर कीड रोगाला बळी पडत नाही. त्याचबरोबर आपण विठ्ठल, इंटरमंगला, सुमंगला अशा जाती लावू शकतो. सर्व डॉर्फ व्हरायटीमध्ये आहेत. आता या झाडाचा आपण व्ह्यू पण बघणार आहोत. तर ही जी सुपारी आहे ही खाण्यासाठी वापरल्यामुळे आपल्याला फायदा काय आहे की सुपारी वजनाला चांगली येते आणि साईज मोठी येते. त्याचा फायदा आपल्याला उत्पादन चांगलं येतं आणि अगदी 3 वर्षापासून 2.5-3 वर्षात चांगलं उत्पादन, 50 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन आणि उत्पादन वाढत जातं. तर बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. अशा प्रकारचे सर्वच आपल्याला व्हिडिओ जे आहेत ते लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि आपल्या मित्रपरिवार असेल, नातेवाईक असतील, असं रेफरन्सवरती जी लागवड होत असते कोणत्याही फळझाडांची. आज महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत जी 1 लाख हेक्टर फळबाग लागवड आहे त्यामध्ये आंबा, पेरू, नारळ, चिकू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच, अगदी सफरचंदपर्यंत. अलीकडेच आपण आता खजूर लागवड पण दिलेली आहे शेतकरी बंधूंना. अशी सर्व लागवडी चालू आहेत. आता महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंना जी रोपं लागतात ती बुकिंगनंतर घरपोच येतात, कारण आपल्या ज्या गाड्या लोडिंग होत असतात ह्या शेअरिंगवरती सर्व महाराष्ट्रात आपल्याला कानाकोपऱ्यात रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानला बिल. आता शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं.
आता सुपारीमध्ये नारळ जर लावलं तर दोन्हीची स्पर्धा तयार होते, नारळाची पण वाढ फास्ट होते आणि नारळ पण एकदा लावलं तर 50 वर्षापर्यंत चालतो, सुपारी पण 50 वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन देते. तर अशा प्रकारचे आपण नारळ सुपारी जर कॉम्बिनेशन पीक लावलं तर आपल्याला उत्पादनाचा चांगला साधन आहे. सरासरी एका झाडापासून 4000 रुपये. आता रोप लावल्यानंतर आपण दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी घेतो आहे. त्यानंतर एक महिन्यानं त्याला आपण DAP 50 gram द्यायचं. प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने द्यायचं, मातीची भर लावायची आणि पावसाच्या आधी आणि पावसाच्या नंतर ब्ल्यू कॉपर, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पाऊस एकसारखा पडतो असं नाही, त्यामुळे आपण जास्त पावसाच्या भागात जरी लागवड केली किंवा कमी पावसाच्या भागात जरी लागवड केली तर आपण त्यामध्ये त्याला ब्ल्यू कॉपर 250 ग्रॅम 19 19 1 किलो पावडर खत असं करून आपण त्याला 200 लिटर पाणी घेऊन ड्रेंचिंग द्यायचं दर 5 महिन्यातून. आणि 6 महिन्याला आपण बेसल डोस, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेटिन हे सर्व टाकून 10 26 26 अशा प्रकारची खतं दिल्यामुळे झाडाला आपल्याला अगदी 2.5 वर्षातच फळधारणा चालू होते. त्यानंतर फवारणी राहते ती आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक. आता जी सुपारीवरती आपल्याला पानावरती डाग येतील, करपा येईल, त्यासाठी आपण फवारणी घेताना M45 Roger आणि 19 19. आता M45 8 milli, Roger 8 gram आणि 19 19 20 ग्रॅम घेऊन जर आपण फवारणी केली तर रोपाला काळोखी चांगली येते, रोपावरती कीड रोगीचा अटॅक होत नाही आणि आपल्याला सुपारी जी हाताने नखाने तोडता येते आणि सुपारी वाळल्यानंतर बाजारात विकली जाते. शेतकरी बंधूंना हे उत्पादनाचं चांगलं साधन आहे. आणि ह्या सुपारीमध्ये आपणच जे आंतरपीक घेणार आहे त्याची पण आपण मसाले झाडाचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याकडे जी रोपं मिळतात. आता सुपारीमध्ये आपण काळी मिरीचा वेल असतो, एका झाडाच्या बाजूला 4-4 रोपं लावून अशा प्रकारची काळी मिरी जो वेल असतो तो लावू शकतो. त्याचबरोबर अशी लवंग शेती ही पण चांगली करू शकतो आपण. अशी लवंगची रोपं मिळतात. त्याचबरोबर ही लहान रोपं आहेत, ही मोठी रोपं लवंगची आहेत. तसेच आपल्याला ऑल पाईस सर्व मसाल्याचं झाड मिळतं. याचबरोबर आपण यामध्ये मँगोस्टीन अशी सावलीमध्ये वाढणारी झाडं आहेत. आता उंच जाणारे जे सुपारी झाड आहे श्रीवर्धन रोटा, त्याचं पण आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. बघू शकतोय श्रीवर्धन रोटा या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसते. हे श्रीवर्धन रोटा जी जात आहे ही उंच जाणारी आहे. तिची रोपं जी आहेत ही अगदी खोडाला लहान असतात आणि उंच वाढत असतात.
बघू शकतोय आपण श्रीवर्धन रोट्याची ही रोपं. अशाच प्रकारे आपण वेलदोड्याची पण लागवड करू शकतो, जे 8 बाय 6वरती लागवड करून त्याचबरोबर कॉफी जी आहे कॉफीची पण लागवड करू शकतो. आता जे आपल्याला व्हिडिओमध्ये बुटक्या जातीची जी सुपारी आहे त्याची 8 वर्षाची रोपं आहेत. अशा प्रकारची ही सुपारी झाड आहे, बघू शकतोय. त्याचा घेर आहे 3.5 फूट, फक्त 3.5 फुटावरती, त्यामुळे आपण 8 बाय 6वरती लागवड करू शकतोय. तसेच सावलीमध्ये कॉफी ही लावू शकतोय. अशी नक्षत्राची सर्व झाडे मिळतात. सुपारी म्हटलं तर डॉर्फ व्हरायटी असल्यामुळे काढण्याचं आणि शेतकरी बंधूंना त्याचं नियोजन, खत फवारणीचं हे सर्व सोपं असतं आहे. आणि शेताच्या बांधाला असेल, बंगल्याच्या बाजूला असेल, अगदी तुम्ही मोठमोठ्या अपार्टमेंटच्या बाजूला सुपारी बघताय. बुटकी सुपारी जी आज चाललेली आहे बाजारामध्ये चांगली साईज, तर अशा प्रकारचे आपण उत्पादनाबरोबरच शोसाठी आणि जर एकरामध्ये लागवड केली तर 8 बाय 6वरती करून शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असणार. सुपारीला आपल्याला अनुदान घेता येतं आणि सुपारी आपण नारळामध्ये लावली तर कमी जागेमध्ये दोन्ही पिकाचं आपल्याला उत्पादन मिळतं. बघू शकतोय. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा आहे. आणि आपल्याकडे जी 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात, आंबा असेल, पेरू, नारळ, संत्री, मोसंबी, रक्तचंदन, सफेद चंदन, चिंच पिके, तसेच काजू, लिंबू, आवळा अशी सर्व रोपं मिळत असतात.
अरे मामा आ जाओ.
शासनमान्य नर्सरी असल्यामुळे सर्व शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल मिळतं, त्याचा फायदा आहे. आपल्या ह्या चॅनलला शेतकरी बंधूंनी असा पाठिंबा सहकार्य दिल्यामुळं आज आपला चॅनल एवढा कमी वेळेत शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचलेला. आज माझे 4 लाख जे कस्टमर आहेत, आज हे दिवसेंदिवस कस्टमर वाढत चाललेले आहेत. असेच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, असंच सहकार्य राहू दे, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. त्याचबरोबर लागवडीपासून उत्पादन हे सर्व आपल्याला देता येईल. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडं आहेत. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. रोपं अगदी सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतोय, जे आता रोपं शिल्लक राहतात ती आपण रिबॅगिंग करत असतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. मोहित नगर सुपारी, विठ्ठल मंगला, इंटर मंगला अशी सर्व रोपं मिळतात. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.